प्रभू रामचंद्र भगवान, महावीर हनुमान महाराज, माऊली ज्ञानेश्वर, जगद्गुरु तुकाराम, सद्गुरु जोग महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज. चरण डोळ्याने पाहीन रूप तुझे, घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्याने पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगीन आनंदे पूजेन भावे ओवाळीन म्हणे नामा, घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्याने पाहीन रूप तुझे. विठाला पुंडलिका वरदे. लोक रामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपी सतिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुतना, पवन तनय संकट हरण मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या.
ब्राईटनेस वाढव ना.
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवनी पावनी, आद्यत्रय जननी देवांसी हे.
कॅल्विन कॅल्विन वाढा थोडा, वाढा थोडा कॅल्विन. प्लस करा इकडे खाली, प्लस करा. पडला फरक. मागचा लाल आहे ना, ते चेहऱ्यावर जातोय. झूम करतो मी काढला बघ. लाल लाल दिसतोय त्या बघ, इथं बघ.
आता हृदय हे आपुले चौफाडून या भले, वरी वैसव पाऊले श्री गुरूंचे.
प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी सेवेकरिता निवडलेला अभंग. वारकरी संप्रदायातील प्रेममूर्ती संत पंढरपूर निवासी संतश्रेष्ठ संत श्री नामदेव महाराज यांचा अवघ्या दोन चरणाचा साधा सोपा सरळ सुटसुटीत बहुतेक कोणाच्याच पाठ नसलेला, असं काही म्हणायचा विषय नाही. जेवढे धार्मिक लोक आहेत त्या सगळ्यांच्या पाठ. गणपती बसवणारी पोरं सुद्धा 10 दिवस म्हणतात घालीन लोटांगण वंदीन चरण. देवी बसवणारे आईसाहेब पण म्हणतात दुर्गे दुर्घट भारी घालीन लोटांगण. श्रावणात महादेवची उपासना करणारे पण म्हणतात लवथवती विक्राळा घालीन लोटांगण. आणि आपणही आरती घेतली की आरती तुकारामा घालीन. साधा सोपा सरळ सुटसुटीत अभंग आहे, त्यातला भाव आपल्या पुढे आणायचा आहे. विठाला. खानदेश वारकरी सेवा मंडळाचं गेल्या 20-21 वर्षापासून चाललेलं हे पवित्र कार्य, मंडळाचे अध्यक्ष आदरणीय सुधाकर बापू भोकरे बापूंनी 20 वर्षापूर्वी हा एक छोटासा दिवा लावला. राजकारण असो, समाजकारण असो, धर्मकारण असो, अध्यात्म असो, निष्ठा पाहिजे. शिक्षणाचं क्षेत्र असो, निष्ठा पाहिजे. अभ्यासावर निष्ठा, विद्यार्थी यशस्वी होईल. आपल्या आपल्या पक्षावर निष्ठा, कधी ना कधी तिकीट मिळेल. <laughs> हल्ली निष्ठा निष्ठी चालली, माकड उड्या चालल्यात, पण एक दिवस निष्ठावंतांची कदर होईल. निष्ठेला फार महत्व आहे. तुम्हाला महाभारतातलं छोटं उदाहरण सांगतो. दुर्योधन आणि एकलव्य नावाची दोन पात्र आहेत. गुरु द्रोणाचार्य दुर्योधनाजवळ 24 तास उपलब्ध आहेत आणि एकलव्याजवळ फक्त त्यांचा मातीचा पुतळा आहे. दुर्योधनाच्या अंतकरणात कसलीही श्रद्धा आणि निष्ठा नाही. एकलव्याच्या अंतकरणात श्रद्धा आणि निष्ठा आहे. परिणाम बघा, 24 तास गुरु उपलब्ध असतानाही दुर्योधनाला धनुर्विद्या प्राप्त झाली नाही. त्याचं कारण निष्ठा नसलेलं अंतकरण. आणि गुरु जवळ नसतानाही एकलव्य अर्जुनापेक्षाही धनुर्विद्येत पारंगत झाला, कारण गुरुवर असलेली निष्ठा. ज्ञानोबारायांनी ओवी लिहिली, सद्गुरुचे नावे माती डोंगरी जयापासी होती, तेने कोळीये त्रिजगती एकवद केली. निर्धार हे वर्म चुकोन,
निर्धार हे वरमा चुकुना,
निर्धार हे वर्म
निर्धार हे वरमा चुकुना,
निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म. निष्ठा, मी तर म्हणतो आपल्या देशावर आपली निष्ठा असली पाहिजे. फक्त आपली निष्ठा शाळेपुरतीच राहिली हो. भारत माझा, भारत सारे भारतीय माझे, संपला विषय. India is my country, all Indians my brothers and sisters. शाळा सुटली, आमचा भारत देश राहिला नाही. एक गोड वाक्य सांगतो महाराज, वाजवणार गाणारांप्रती मला नितांत आदर वाटतो, त्यांचे कष्ट आहेत, त्याही पेक्षा कीर्तनकाराप्रती आणखी आदर वाटतो. आमचा प्रवास तुम्ही फक्त पाहायचा, ऐकायचा. आमच्यासोबत गाडीत बसाल तर तिसऱ्या दिवशी रामराम करून निघून याल. दररोज 1000, 700, 800 तर कुठंच गेला नाही. इथून परळी गुगल मॅपला लावून बघा, 400 असेल. 400 आलो, आता 400 परत जाणार आहे. कीर्तनकार गायक वादकाप्रती मला नितांत आदर वाटतो. त्या पुढचं गोड वाक्य ऐका. गायक कीर्तनकार वादकाप्रती जेवढा आदर वाटतो त्याही पेक्षा चौपट आदर मला देशाच्या सीमेवर लढणाऱ्या जवानांप्रती वाटतो. मलाच नाही तो प्रत्येकाला वाटला पाहिजे. त्याचं कारण आहे, आमचा जवान तिथं उभा आहे म्हणून आम्ही इथं बसलोय. जवान तिथं उपाशी राहतोय म्हणून आम्ही चार घास खातोय. तो रात्र रात्र जागा राहतोय म्हणून आम्ही सुखानं झोपू शकतोय. त्यानं बायका पोरांना सोडून तिथं उभा आहे म्हणून आम्ही बायका पोरात राहून संसार करू शकतोय. त्यानं माय बापाला सोडून तिथं उभा आहे म्हणून आम्ही मायबापाची सेवा करतोय. आणखी एक गोड वाक्य आहे का, एक वेळ मंदिर दिसल्यावर हात नाही जोडला तरी चालेल, देशाचा जवान समोरून आल्यावर त्याला सॅल्यूट करायला विसरू नका, कारण तो तिथं आहे म्हणून आपण इथं सुरक्षित आहे. सैनिक हो तुमच्यासाठी भारतीयाचा घास अडकतो ओठी. त्यांच्यासाठी एकदा सगळ्यांनी माझ्या पाठीमागे भारतीय जवानांसाठी एक घोषणा द्या. बोला भारत माता की जय, भारत माता की जय, हर हर महादेव, हर हर महादेव.
धुळे शहर आहे, काळजी करायचं काम नाही. भगवान गीतेत बोलले महाराज, शूराला दोन्हीकडेही महत्व आहे. हतोवा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसे महिम. शूर लढता लढता धारातीर्थी पडला तर तो वैकुंठ स्वर्गाचा मानकरी होतो, आणि शूर लढता लढता विजयी झाला तर तो पदकाचा मानकरी होतो.
तुका म्हणे राणी जीव देता लाभ दुनी, हा जीव देता लाभ दुनी,
जीव जीव दुनी दुनी जीव. तुका म्हणे रणी जीव देता लाभ दोन्ही. तुका म्हणे शूर दोही पक्षी भला, मरता मुक्त झाला, जगला तर मान पावे. हे खिशाला जे ते लावतात ना, शो म्हणून लावलेलं नसतं, देखावा नसतो. त्यांनी गाजवलेला पराक्रम, दाखवलेलं शौर्य, त्याचं मिळालेलं ते बक्षीस अभिमान आणि स्वाभिमानानं छातीवर मिरवायचं असतं. देशाचा जवान, याला देशनिष्ठा म्हणायचं. हे आपल्या प्रत्येकात असणं आवश्यक आहे. दुसरी संस्कृती निष्ठा आहे. आपल्या संस्कृतीवर आपलं प्रेम असलं पाहिजे. जगाच्या पाठीवर कुठेही प्रवास करा, दोन गोष्टी सोडायच्या नाही. राहणीमान बदलायचं नाही आणि खानपान बदलायचं नाही. एकदा वारकरी तत्व स्वीकारलं, गळ्यात तुळशीची माळ घातली, जीव गेला तरी तुळशी माळेची तत्व जोपासल्याशिवाय राहायचं नाही. परवाच्या कोरोना काळात आमचे कित्येक वारकरी दवाखान्यात ॲडमिट झाले. डॉक्टरांनी सांगितलं ऑक्सिजन लेवल कमी झाली आहे, इम्युनिटी पॉवर कमी झाली आहे, वाढवायचे असेल तर संडे होया मंडे. फक्त डोक्यात आणा, पुढचं म्हणू नका. आमच्या वारकऱ्यांनी सांगितलं, डॉक्टर फार फार काय होईल, जीव जाईल, याच्या पलीकडे काय होणार आहे? डॉक्टर, या कोरोना काळात ऑक्सिजन पायी मेलो तरी चालेल, पण ही तुळशीची माळा मी सरणावर जळेपर्यंत माझ्या सोबत राहणार आहे, ध्यानात ठेवा. याला म्हणायचं आपल्या तत्वावर संस्कृतीवर असलेली निष्ठा. पोशाख बदलायचा नाही. आमच्या जोग महाराज संस्थेची परंपरा आहे महाराज. आमचे गुरुवर्य समाधान वाटलं बाबांचा फोटो पाहून. तसा बाबांचा मी फार लाडका नव्हतो.
बाबा मला गुंडा म्हणायचे. बाबा म्हणायचे, अरे तो मुंड्या नाही, तो गुंडा आहे.
कंटिन्यू टाकतो का तू? कंटिन्यू टाकतो का हे वारकरी लोकांचं?
प्रेम करायचे. शेवटी कीर्तन परीक्षेत माझा नंबर पहिला द्या म्हणून बाबा रागावले संदीपान दादांवर.
मला माहित नाही राहत, मी तुलाच सांगून दिला.
संदीपान दादा म्हणायचे, आपल्याकडे कीर्तन झालं, अनिल महाराज पाटलांचा पहिला नंबर द्या.
5 दिवस, 5 दिवस
बुवा म्हणायचे, अरे ते मुंडे भारी बोलला, त्याने कीर्तन भारी केलं, त्याचा द्या.
क्वालिटी बी.
शेवटी मध्यस्थी झाली. लवेतकर बाबांनी मध्यस्थी केली आणि सांगितलं, कीर्तनात अनिल पाटलांचा द्या, प्रवचनात मुंडेंचा द्या. आईच्या अंतकरणानं आमच्यावर प्रेम केलं बाबांनी. मी कॉलेज करायचो, एके दिवशी पॅन्ट शर्ट घालून बाबाच्या समोर गेलो. सहज मी कॉलेजवरनं आलो आणि बाबांना दिसलो. बाबांनी जवळ बोलवलं, म्हणले मुंड्या गुंड्या काय कपडे घालतो? मी म्हणलं बाबा मी कॉलेज करतो. नको लय शहाणपणा करू म्हटलं, तुका मामासाहेबापेक्षा मोठा झाला का? मामासाहेबांनी धोतरावर कॉलेजला शिकवलं, तुला शिकायला काय अडचण आहे का? याद राख, पुन्हा पॅन्टवर दिसशील सर. 2002 साली बुवांनी कानाला धरलं, 4 ड्रेस काडी लावून फुकून दिले. त्याच्यानंतर पुन्हा पॅन्टला हात लावला नाही, धोतर शर्ट स्वीकारलं ते स्वीकारलं. जपानला जाऊन आलो 3 दिवस राहून, सिंगापूर मलेशिया झालं, नेपाळ झालं, पण धोतर सोडलं नाही. सुरुवातीला लोक हसले, विमानात बसल्यावर धोत्र्या म्हणून हिनवलं, पण आज याच धोत्र्यासोबत सेल्फी काढायला विमानतळावर लोक येतात. ही धोतराची किंमत कळली. लग्नाची सुद्धा मी आड घातली होती बापू, मला धोतरावर जी स्वीकारेल तिच्यासोबत लग्न. फक्त 9 मुलींनी आपल्याला रिजेक्ट केलंय. शेवटी नाना मी ठरवलं होतं, नाहीच कोणी स्वीकारलं तर भगवानगड जिंदाबाद, शास्त्रीजींचा उत्तराधिकारी म्हणून त्यांच्यासोबत राहू. पण 10वीला दया आली, तिनं धोतर आपलं स्वीकारलं. आज तिलाही स्वाभिमान वाटतो, धोतर स्वीकारलं. 70 वर्षाची म्हातारी माणसं आई साहेब म्हणून तिच्या पाया पडतात. संस्कृती आहे, निष्ठा ठेवायची. आमचे स्वामी विवेकानंद अमेरिकेत राहिले, पण पोशाख नाही बदलला. भगवी लुंगी, भगवा सदरा, भगवाच फेटा. फक्त चपला त्यांनी अमेरिकेत वापरल्या त्या अमेरिकेच्या. शेवटी एक तरुण भांडला स्वामीजीला, स्वामीजी तुम्ही फेटा हिंदुस्थानचा वापरताय, चपला अमेरिकेच्या वापरताय, भानगड काय? स्वामीजी म्हणले काही नाही बाबा, चपला तुझ्या देशातल्या आवडल्या म्हणून वापरल्या. मग फेटा नाही का म्हणले आमच्या देशात तुमच्या आवडीचा? असेलही, मी काय तपास घेतला नाही. मग घ्या आणि घाला. स्वामीजी म्हटले नाही बाबा, मी जगाच्या पाठीवर कुठेही गेलो तरी फेटा माझ्या हिंदुस्थानचाच वापरणार. त्याचं कारण माझ्या हिंदुस्थानची संस्कृती जगात कुठेही गेलो तर डोक्यावर घेऊन मिरवण्याच्या योग्यतेची आहे, म्हणून फेटा मी हिंदुस्थानचा वापरतो.
संस्कृती माझ्या हिंदुस्थानची डोक्यावर असली पाहिजे. तुमची पाश्चात्यांची भोगवादी संस्कृती केवळ पायाखाली घालून तुडवण्याच्या लायकीची आहे, म्हणून चपला मात्र आवर्जून अमेरिकेच्या वापरतोय. याला म्हणायचं आपल्या संस्कृतीवर आपलेली निष्ठा. तिसरी आहे धर्मनिष्ठा. धर्मवीर संभाजी महाराजांचं चरित्र वाचा. वयाच्या 13व्या वर्षी बुधभूषणम सारखा काव्यग्रंथ निर्माण करणारा तो कवी मनाचा राजा आहे. वयाच्या 22व्या वर्षी दुसरा छत्रपती म्हणून ते विराजमान झाले आणि वयाच्या 32व्या वर्षी हाल हाल आणि अपेष्टा सहन करून देश, देव आणि धर्मासाठी प्राण घेतला हाती, म्हणून प्राणांची बाजी लावली, प्राणांची आहुती दिली. 9च वर्षाचा कालखंड आहे बापू, पण गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डनं त्यांची नोंद घेतली. जगाच्या पाठीवर 9 वर्षाच्या कालखंडामध्ये 115 पेक्षा जास्त लढाया लढून एकही पराभव न पत्करलेला एकमेव राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. फक्त 9च वर्षामध्ये आणि भर तारुण्यामध्ये वयाच्या 32व्या वर्षी धर्मासाठी बलिदान. हे ऐकण्यासाठी बरं वाटतं. वयाच्या 23व्या वर्षी फासावर जाणारे भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू. एकदा चरित्र डोळ्या खालून घाला म्हणजे देशनिष्ठा काय असते, संस्कृतीनिष्ठा काय असते आणि धर्मनिष्ठा काय असते कळल्याशिवाय राहणार नाही. आमच्या धर्म संप्रदायाचं ते तत्व आहे. धर्माचे पालन करणे
करणे पाखंड खंडन
एशिया
करणे काम.
धर्मरक्षणा कारणे संत होता ती अवतीर्णे, धर्म रक्षावयासाठी करणे आटी आम्हासी. देव आणि संतांच्या कार्यातलं हे साम्य आहे, त्याचंही तेच आहे. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म स्थापनार्थाय संभवामी यदा यदा हि धर्मस्य ग्लानिः भवति अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं. विठाला विठाला.
धर्म रक्षावया अवतार घेसी आपुल्या पाळीसी. बस देवानी संतांची धर्मनिष्ठा आपल्या अंगी असली पाहिजे. एक स्वामी निष्ठा आहे आणि स्वामी निष्ठेचं सगळ्यात मोठं उदाहरण इथं बसलंय. तुम्हाला हनुमानजीची सेवा घडली. मगाशी संदीप भाऊ म्हटले 1.5 महिना तिकडचे हनुमान इथं आणून घरात सांभाळले. तुम्ही 1.5 महिना त्यांना सांभाळलं, इथून पुढं 150 वर्षे तुमच्या कुटुंबाला सांभाळायची जबाबदारी त्याची. रामायणामधला हनुमान बाजूला काढा, रामायण झिरो राहील, झिरो. केली सीता शुद्धीमुळे रामायणादी जाऊनी पाताळा केली देवीची अवकळा. द्रोणागिरी कपी हाती आणविला सीतापती. किती किती आहे, जाळी लंका धन्य हनुमंत महाबळी दाढी रावणाची. हनुमान चालिसामध्ये वाचा, तुम्हरो मंत्र बिभीषण माना लंकेश्वर भये सब जग जाना. ज्याला राजा व्हायचंय त्याने हनुमान धरायचा. मग रस्त्यात हनुमान चालिसा म्हणली तरी चालेल. विठाला. सध्या हनुमान सगळ्यांना आवडायला लागले. हो, राम विचारात पडायचे, हनुमान विचारातून काढायचे. राम संकटात सापडायचे, हनुमान संकटातून काढायचे. पाताळामध्ये अहिरावण महिरावणानं राम लक्ष्मण चोरून नेले. देवीला बळी द्यायचा ठरला. हनुमानजी तिथं पोहोचले, देवीच्या मंदिरात गेले, आईसाहेबाची क्षमा मागितली आणि देवीला उचलून ते देवळातलं पाणी जायला ते काय असतं ते नाही, ते पाणी जाणार बोळ मोरी, हा मोरी, मोरी, हा मोरी इकडं आहे ना मोरी शब्द. आम्ही विचारून का बोलतो, धुळे आणि परळी 400 किलोमीटर. आमच्याकडं माणसं मेल्यावर जातात, तिकडं
पहिले झाडून मारतात.
जीव गेल्यावर का जिते. आमचे माणसं जिवंतपणी श्वास घेतात, इकडं मेल्यावर. चांगले असंच करा. महाराष्ट्रातली प्रांताप्रांतातली भाषा वेगळी, तुमची खानदेशी वेगळी, त्यात आयरणी पण आहे. विदर्भातली आणखी वेगळीच आहे. कायले भाऊ तिकडे कायले जाते. पुणेरी वेगळीच आहे, ग्रामीण पुणेरी वेगळीच आहे. सांगली सातारा तर शिवी दिल्याशिवाय बोलतच नाही. नाशिकवाले इड तिड कुड. आमच्या मराठवाड्यात या बस र गप र नको र, सगळ्यात रगील भाषा मराठवाड्याची. खाली नांदेड.